रेल्वे आवारातील पत्राशेडमध्ये 14 ऑगस्ट रोजी रात्री घडलेल्या खून प्रकरणातील आरोपीस गजाआड करण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांचा नियोजनबद्ध तपास कामी आला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकानं मध्य प्रदेशातील रिवा जिल्ह्यातून आरोपी अखिलेश बुनकर याला गजाआड केलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला स्वतंत्र दिन साजरा करण्याची लगबग सुरू असतानाच घडलेल्या बबलू आदिवासी हत्या प्रकरणाने सर्वत्र खळबळ उडाली होती. या प्रकरणातील मृत बबलू आदिवासी आणि आरोपी अखिलेश बुनकर मध्य प्रदेशातील वेगवेगळ्या जिल्ह्याचे रहिवासी सोलापूर रेल्वेकडे मजुरीने पेंटिंगचे काम करत होते. त्यांचा सहाय्यक मंडळ इंजिनियर कार्यालय पत्राशेडमध्ये मुक्काम होता. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून बबलू याच्या डोक्यात अज्ञात लोखंडी हत्याराने मारून ही हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्याच्या तपासासाठी नेमलेल्या दोन्ही तपास पथकांनी एकमेकांशी संपर्कात राहून पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे, सहाय्यक फौजदार औदुंबर आटोळे, पोलीस हवालदार संतोष मोरे, सागर सरतापे या तपास पथकाने आरोपी अखिलेश बुनकर यास मध्य प्रदेशातील रिवा येथून ताब्यात घेतले आहे. दुसऱ्या पथकातील पोलीस हवालदार राजेश चव्हाण, पोलीस शिपाई सर्वश्री सागर गुंड, सोमनाथ सुरवसे, अमोल लट्टे यांचे तपास पथक आरोपीच्या पुण्यात राहणाऱ्या भावाच्या संपर्कात होते. ही तपासाची जमेची बाजू ठरली होती.